नमस्कार मित्रांनो, letsupp marathi खास तुमच्यासाठी एक नवीन सदर घेऊन येत आहे. तुम्ही म्हणत असाल काय आहे हे सदर, तर योजना तुमच्या फायद्याची हे खास सदर आम्ही तुमच्यासाठी प्रदर्शित करणार आहोत. हे सदर तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आज आपण पाहणार आहोत कांदा चाळ अनुदान योजना. तर महाराष्ट्रात कांदा पिकाची लागवड प्रामुख्याने नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, बुलढाणा, जळगाव, धुळे या जिल्ह्यात केली जाते. मात्र आपण जर कांदा साठवून ठेवला आणि अधिक दर आल्यावर विकला तर आपल्याला नक्की फायदा होऊ शकतो, पण त्यासाठी कांदा चाळीची गरज असते. तर आपण पाहूयात या कांदा अनुदान चाळीला किती अनुदान मिळतं. कांदा चाळ अनुदानीला आलेल्या खर्चाची 25% रक्कम अनुदानापोटी लाभार्थ्यांना मिळते. वैयक्तिक शेतकऱ्यात जास्तीत जास्त 100 टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी तब्बल 1.5 लाखापर्यंत अनुदान शासनाकडून मिळतं. आता कांदा चाळ अनुदानाचा तुम्ही लाभ कसा घ्याल? कांदा चाळीचे बांधकाम करण्यापूर्वी शेतकऱ्याने विविध नमुन्यातील कांदा चाळीचा आराखडा किंवा त्या संबंधित अर्ज कृषी उत्पन्न बाजार समितीकडून घेणं गरजेचं असतं. त्यानुसारच कांदा चाळीचे बांधकाम करणे बंधनकारक आहे. कांदा चाळीचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर विविध नमुन्यातील कांदा चाळी अनुदानाचा प्रस्ताव संबंधित बाजार समितीला तो सादर करावा लागतो. कांदा चाळ अनुदान योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने देखील तुम्ही अर्ज करू शकता. जर कांदा चाळ अनुदान योजनेसाठी तुम्ही अर्ज करणार असाल, ऑनलाईन करणार असाल तर महा DBT पोर्टलवरती हा अर्ज तुम्हाला करावा लागतो. तर यासाठी तुम्ही नेमकं कागदपत्र काय लागतात ते पाहूयात. 1 नंबरला विविध नमुन्यातील अर्ज लागतो. त्यानंतर अर्जदाराच्या नावे स्वतःच्या मालकीची जमीन असावी लागते. त्याचबरोबर कांदा पिकाची नोंद असणारा 7/12 उतार्याची प्रत आणि 8 खाते उतारा अर्जासोबत आपल्याला जोडावा लागतो. अर्जासोबत खर्चाची मूळ बिले आणि गोषवारा जोडावा लागतो. कृषी विभागाकडून अनुदान न घेतल्याचा दाखला देखील आपल्याला जोडावा लागतो. अर्जदारासह कांदा चाळीचा फोटो देखील याबरोबर जोडणं बंधनकारक आहे. या योजनेअंतर्गत कुटुंबातील एका सदस्याला अनुदानाचा लाभ घेता येतो. टीप: वरील योजनेच्या नियमात किंवा आणखी बाबीमध्ये काही बदल असू शकतात, तरी काही त्रुटी वाचकांना वाटल्यास आपण त्या एकवार खात्री करून घ्यावी. धन्यवाद.